कंधार तालुक्यातील पेठवडज या गावात हत्ती रोगाचे अंदाजे पाचशे ते सहाशे रुग्ण आहेत. असे असतानाही आरोग्य विभागाचे म्हणावे तसे या गावाकडे लक्ष नसल्याने येथील नागरिकांना जीव एक मुठीत घेऊन जीवन जगावे लागत आहे. या गावातील आरोग्य प्राथमिक केंद्र हे नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहिले आहे. या गावात आरोग्याच्या मोठ्या समस्या असतानाही येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीची दयनीय अवस्था झाली आहे. आरोग्य प्राथमिक केंद्राच्या इमारत बांधकामासाठी बारा कोटी रुपये निधी देण्यात यावा अशी मागणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नारायण गायकवाड यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. या मागणीला जिल्हाधिकारी प्रशासनाकडून कसल्याच प्रकारची दखल घेतली जात नसल्याने नारायण गायकवाड यांनी जिल्हाधिकाऱ्यांवर अर्धनग्न मोर्चा काढण्याचा इशारा दिला होता. यावर संबंधित विभागाने कामाच्या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक लावून यावर मार्ग काढण्यात येणार असल्याचे लेखी आश्वासन दिले आहे.
पासून सुरू होणाऱ्या उपोषणाचा विषय होता. दिनांक अर्धनग्न उपोषण होतं.
अर्धनग्न उपोषण आहे.
पंधरा नऊ दोन हजार चोवीस पर्यंत जिल्हा प्राथमिक आरोग्य केंद्र पेठवडज व पशुसंवर्धन दवाखाना श्रेणी वन पेठवडज यास इमारती बांधकामासाठी निधी न मिळाल्यास सोळा नऊ दोन हजार चोवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालयावर मौजे पेठवडज तालुका कंधार येथून अर्धनग्न मोर्चा काढण्यात येणार होता. या ठिकाणी त्या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात येत असल्याबाबतचा विषय होता. यावर आज माननीय तहसीलदार साहेब कंधार आणि जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांनी पत्र देऊन विनंती केली आहे की वरील विषयी उपविभागीय अधिकारी कंधार यांनी माननीय जिल्हा अधिकारी साहेब नांदेड यांच्याशी केलेल्या चर्चेनुसार दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता जिल्हा प्राथमिक आरोग्य केंद्र पेठवडज व पशुसंवर्धन दवाखाना श्रेणी वन या विषयाच्या अनुषंगाने चर्चेसाठी जिल्हा अधिकारी कार्यालय नांदेड येथे उपस्थित राहण्यासाठी कळविण्यात आले आहे. तरी आपण आपल्या अर्धनग्न आंदोलनापासून परावृत्त होऊन प्रशासनास सहकार्य करावे अशी विनंती माननीय तहसीलदार साहेब यांनी माननीय जिल्हाधिकारी यांच्याशी केलेल्या चर्चेनुसार पत्र देऊन विनंती केली आहे.
दिलेल्या आश्वासनामुळे तात्पुरता मोर्चा रद्द करण्यात आला असून शासनाने फसवल्यास पुन्हा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नारायण गायकवाड यांनी दिला आहे.
मी दिनांक सोळा पासून जिल्हाधिकारी कार्यालयावर अर्धनग्न मोर्चा गावातील लोक घेऊन मी जाणार होतो, कारण पेठवडजची पीसी माझ्या जन्माच्या अगोदरपासून खिळखिळी झाली आहे आणि पशु दवाखाना ते सुद्धा गळते. गोरगरीब लोकांच्या जनतेसाठी किंवा कष्टकरी लोकांसाठी दवाखाना आहे, त्या दवाखान्यामधून पाणी गळते, बसायला जागा नाही. तेथील कर्मचाऱ्याचे क्वार्टर सुद्धा खराब आहे. त्या एका दिवशी गेलतो मी, त्या क्वार्टर मधून साप असा खाली लोळला उभा टाकला होता. त्याकरता मी अनेक दिवसापासून ह्याच्या वारंवार शासनाकडे मागणी करून शासन याची दखल घेत नव्हती. म्हणून मी ह्या देशाला स्वातंत्र्य म्हणून सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष झालेत, ह्याचे लक्ष वेधण्यासाठी बिल्डिंगला पैसे भेटावं म्हणून आजपासून उपोषणाला ह्याला नार्दनला मोर्चा जाणार होतो, पण कलेक्टर साहेब चर्चा झाली, आता एच मॅडम चर्चा झाली, पी एस चर्चा झाली. मला म्हणजे तू उपोषण मागं घे, आम्ही तुला ह्या दोन महिन्यात तीन महिन्यात पैसे देतो म्हणले. ते मला पत्र पण भेटलेलं आहे. त्याकरता मी आजचं उपोषण माझं माघार घेत आहे. आजही मला हे फसवले तर मला सव्वीस जानेवारी मध्ये दूर नाही, मी सव्वीस जानेवारी हे मोर्चा काढणार आणि हे दाखवून देणार आणि माझा मोर्चा करून माझ्या गावाला बिल्डिंग मंजूर करून आणणार म्हणजे आणणार.